आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यात महत्वपूर्ण म्हणजे मी शिक्षणाचं पहिलं नियोजन करणार आहे. ज्या ज्या पद्धतीने भ्रष्टाचार शिक्षणाच्या बाबतीत बघा, शिक्षण जर नसेल झालं ना तर शंभर टक्के समाज एकत्र होणार आहे. आता फक्त आम्ही पंचवीस टक्के शिक्षणाचा विचार आलाय, पंच्याहत्तर टक्के जी आमचे गोरगरीब आहेत आणि बारा बोलूचे आणि वंचित मराठा सगळे सकल सगळे एकत्र झाल्यामुळे हे झालं. तर पंचवीस टक्के शिक्षण ज्यावेळी ना शंभर टक्के समाजकार्य इथून पुढे घडणार आणि राजकारण होणार नाही एवढं मी शब्द देतो.
आता या ठिकाणी ओवैसी साहेबांचे एम I एमचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष यांची भूमिका काय मांडणार आहे सांगा.
आणि महत्वाचं म्हणजे के जी टू पीजी हे फ्री शिक्षण आम्ही ठेवणार आहे.
सर, आपली भूमिका सांगा. एम I
आज वंचित आघाडीच्या वतीने अनिल जाधव नॉमिनेशन फॉर्म भरण्यासाठी जाणार आहे. कालच बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी आणि आमदार इम्तियाज जलील साहेबांशी चर्चा झाली. साहेबांनी पुण्यातील उमेदवार अनिल जाधव बाबत त्यांनी विचारपूस केल्यानंतर साहेबांना असा एक रिपोर्ट देण्यात आलेला आहे की पुण्यातील जे लढाई आहे ते काँग्रेस आणि बीजेपीची जे लढाई आहे ते मैत्रीपूर्ण लढाई आहे. या ठिकाणी बहुजनांचा नेता म्हणून, दलितांचा नेता, मुस्लिमांचा नेता म्हणून एकच नाव पुढे आलेलं आहे, ते आहे अनिल जाधव साहेबांचं.
आता लढाई खरी कोणाची आहे, वंचित आणि बीजेपी का काँग्रेसची?
आमची थेट लढाई आमची आमची थेट लढाई भाजप विरोधात आहे आणि या ठिकाणी शंभर टक्के परिवर्तन होणार.
पेशव्यांशी लढाई आहे.
बॅरिस्टर ओवैसी साहेब आणि आमदार इम्तियाज जलील साहेबांनी सांगितलं की मी स्वतः पुण्यामध्ये अनिल जाधव साहेबांच्या प्रचारासाठी येणार आहे आणि मोठ्या ताकदीने संपूर्ण मुस्लिम समाज अनिल जाधव साहेबांचा आणि वंचित आघाडींच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, असं या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी आश्वासनही सुद्धा दिलेलं आहे.
अजून एक तुम्हाला सांगतो महत्वाचे, आता ही लढाई बहुजन आणि पेशवाई या पद्धतीने राहील.
पेशवाई गुल होणार पुण्यामधून, पेशवाई गुल होणार हो ना.
हा, आणि बोलवणार म्हणजे जोशी काका असू द्या किंवा अजून काय कुठले काका असू द्या, पण शंभर टक्के
बापट काका असं.
खरं खरं बहुजनांचं राज्य वंचित बहुजन आघाडीतून येणार असं वाटतंय.
हो हो शंभर टक्के.
काल काँग्रेसच्या हा, काल बीजेपीच्या लोकांनी फॉर्म भरला, आज काँग्रेसचे लोक भरत आहेत.
बर बर
पण पुरोगामी महाराष्ट्रामध्ये स्वतःला पुरोगामी म्हणणाऱ्या लोकांनी फुलेवाड्याला येऊन किंवा कुठल्या महापुरुषाला अभिवादन केलं नाही, याच्या मागची प्रेरणा काय आपल्या काम?
त्याच्या बोला,
अहो तुम्ही तुम्ही समजून घ्या, याच्यावर तुम्ही आता निर्णय घेतला पाहिजे. एकतर आम्ही ना वक्ते नाहीत, लक्षात घ्या, ऐकून घ्या.
बोला ना तुम्ही उत्तर.
एकतर आम्ही काय एकतर वक्ते नाहीत, पण आम्ही जे मनातले विषय आहेत ना आम्ही तुमच्यासमोर मांडतो.
आमचे आदरस्थान आहेत ऐका,
तुम्ही हृदयापासून जनतेला समजून सांगा.
आणि हे जे आहेत ना हे
आमचे आदरस्थान हे फुले शाहू आंबेडकर आहेत, त्यामुळे आमची जी सत्तेची लढाई होईल, आमचे आदरस्थान हे फुले शाहू आंबेडकर आहेत, त्यामुळे आमची जी सत्तेची जी लढाई आहे ती फुलेवाड्याला पुष्पहार अर्पण करूनच होईल.
त्याच्यामुळे आम्ही
त्यामुळे बाकीचे प्रस्थापित पक्ष जरी आले नाहीत तरी आमची आम्ही सुरुवात ही फुलेवाड्याला पुष्पहार अर्पण करूनच करू. सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुलेंच्या पुतळ्याला हार घालूनच आम्ही करू.
खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं आज वंचित बहुजन समाज मधून साकार होणार असं दिसतंय. पुण्यामध्ये फक्त वंचित आघाडी लीडला राहील असं सगळ्या जनतेला वाटतंय. बहुजन
ऐका ऐका ऐका, अजून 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 एक अजून एक सांगतो अजून एक सांगतो ऐका, एक मिनिट एक मिनिट. ज्या वेळेस थांबा थांबा एक मिनिट, ज्या वेळेस ज्या वेळेस ऐका ना दादा ऐका, ज्या वेळेस काही लोकांनी काही लोकांनी लाट लाट करत होते, पण आता लाट संपली, ही सुनामी एवढं लक्षात घ्यायचं.
आता तथागत एक मिनिट एक मिनिट
सुनामी आणि सुनामी ही बहुजनांची आहे, लक्षात घ्या.
तथागत गौतम बुद्ध म्हणाले होते अडीच वर्षानंतर इतिहास होणार आहे. ते आता इतिहास वंचित बहुजन आघाडीच्या त्या अडीच सॉरी सॉरी वर्षांनी तर तो आज वंचित आघाडीतून विजय बाबासाहेबांचा खरा विजय असला जाणवतो आणि सर्व फुले शाहू आंबेडकर विचारधारेचे तुम्हाला सपोर्ट करीत आहे.
माध्यमातून होणार आहे अडीच हजार वर्ष.
शंभर टक्के मी तुम्हाला पहिलंच बोललो ना, वंचित मराठा जे असेल ना, जे बाळा बाबासाहेबांना मानणारे चळवळीतले आहेत, ते शंभर टक्के ते, आणि जे मतदानाला जे येतात ना, न येणार ते रोडला आहेत, आणि जे येणार नसतील ना ती शंभर टक्के आमच्या पाठीशी राहणार आहेत, तेवढं तुम्हाला सांगतो मी.
Thank you sir. Okay, thank you sir.
वा.